राजे छत्रपती शिवराय, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी मला जन्म दिला ती माझी आई आणि ज्यांच्यामुळे मी आज या ठिकाणी उभा आहे ते माझ्या विरसई ग्रामस्थांना विनम्र अभिवादन करून, मित्रांनो, आजपर्यंत ग्रामसेवकाच्या नोकरीमध्ये माझे खूप सत्कार झाले, परंतु ज्या शाळेमध्ये मी शिकलो, ज्या हायस्कूलमध्ये शिकलो आणि ज्या मैदानावरती मी खेळलो त्या माझ्या ग्रामस्थांनी माझा जो सत्कार केला त्याच्यासारखं सत्कार भविष्यात होणार नाही. आपला हा सत्कार कायमस्वरूपी जोपर्यंत ही ज्योत काय तेवत राहील तोपर्यंत हा सत्कार कधी न विसरण्यासारखा आहे. मित्रांनो, मी आज माझी वसुंधरा अभियान 4.0 मध्ये कोकण विभागामध्ये जेवढ्या ग्रामपंचायती आहेत, महाराष्ट्र राज्यामध्ये 27,000 ग्रामपंचायती आहेत, त्याच्यामध्ये कोकण विभागामध्ये 1,000च्या लोकसंख्येमध्ये माझ्या विरसई गावाला 50 लाखाचा पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार मिळवण्यामागे सगळ्यात जास्त माझ्या ग्रामस्थांचं श्रेय खूप मोठं आहे, कारण एखाद्या चांगल्या ग्रामसेवकाच्या मागे माझे ग्रामस्थ उभे होते. मित्रांनो, मी कसा घडलो आणि कसं घडलो, काय केलं त्याच्याबद्दल फक्त दोन गोष्ट बोलणार आहे. मी माझ्या ग्रामस्थांना विनंती करेन की माझी वसुंधरा अभियान जर आपल्याला राबवायचं असेल तर पालवणी गावामध्ये एखादी ग्रामसभा लावा. विरेश कदम 100% मी अश्युअर करतो की मी त्या ठिकाणी येऊन तुम्हाला मार्गदर्शन करेन. मित्रांनो, इयत्ता दुसरीला असताना साती साती 49 न आलेला विद्यार्थी आजही 30 पर्यंतचे पाढे उलटे बोलतो. हे माझे श्रेय माझ्या गुरुजींचं होतं. मित्रांनो, मराठी शाळेमध्ये पास झाल्याच्यानंतर इयत्ता आठवीला मी पालवणी हायस्कूलमध्ये आलो. दहावी झाली. दहावी झाल्याच्या नंतर एकच आयुष्यामध्ये स्वप्न बघितलं होतं की मास्तर व्हायचं, परंतु जो मास्तर व्हायचं स्वप्न मनापासून होतं, क्वालिटी असताना सुद्धा मला मित्रांनो मास्तर होताना आलं. कारण कधी कधी बघा, श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलं आहे की आयुष्यामध्ये जर प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट मिळाली तर शेतकऱ्याला धान्य आणि भिकाऱ्याला भीक कधीच कमी पडणार नाही. कारण 13 वेळा ग्रामसेवकाची नोकरी नाकारलेला विरेश कदम शेवटीला समाजाच्या सेवेसाठी ग्रामसेवकच झाला. कारण समाजाला एका दिवशी चांगल्या शिक्षकाची गरज असते तशी एका चांगल्या ग्रामसेवकाची गरज आहे. मित्रांनो, 2005 मध्ये संगमेश्वरमधील चिखली या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक गेल्याच्या नंतर दुसऱ्या महिन्यामध्ये राजीनामा दिलेला मी ग्रामसेवक होतो. परंतु राजीनामा मंजूर व्हायला 3 महिन्याचा कालावधी होता. त्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये बौद्धवाडीमधील संभाजी मोहिते नावाच्या लाभार्थ्याचं एक घरकुल झालं. ते घरकुल झाल्याच्या नंतर त्याचा एक 8 वर्षाचा मुलगा माझ्या घरी सकाळी आला. मला एकच वाक्य बोलला, काका उद्या आमच्या घराची वास्तुशांती आहे, तुम्ही घरभरणीला यायचं आहे. मी म्हटलं, का रे एवढा कसं काय, बाबांनी सांगितलं नाही? नाही म्हणतो काका, आयुष्यात माझ्या बाबांनी कधी घर बांधलं नसतं, परंतु तुम्ही माझ्या इथे आलात म्हणून आज आम्हाला घर मिळालं. कारण आमचं घर कारण आमचं घर केंबळ्याचं होतं. आम्हाला जेव्हा रात्री आम्ही कधी पावसाळ्याच्या सीझनला जेवायला बसलो तर पावसाच्या त्या काळात आता पावसाच्या त्या केंबळ्याच्या गवतातून येणारं पाणी आमच्या ताटामध्ये पडायचं आणि ती ताटं आम्ही आमची बहीण भावंड घेऊन एका कोपऱ्यात उभं राहायचो. आज तुम्ही आलात त्यामुळे आम्हाला घर मिळालं. त्यावेळी या विरेश कदमने ठरवलं की शासनाचा पगार घेऊन ग्रामसेवकाची नोकरी करता येते. त्यानंतर आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये खूप कामं केली. 400 ते 450 लोकांची घरकुलं झाली असतील. याच्या मागे खूप मेहनत केली, परंतु या समाजाचं ऋण माझ्या काहीतरी आहेत. आपल्या इथं दत्त जयंतीला कबड्डीचा उत्सव चांगल्या पद्धतीने होतो. हे मराठी शाळेत असल्यापासून याची एक दत्त जयंती उत्सवाची ओढ होती. योगायोगानं कुठेतरी माझी एक सामाजिक बांधिलकी आहे की ज्या गावामध्ये मी मोठा झालो, ज्या शाळेमध्ये शिकलो, त्याचं ऋण हे आपल्या कायमस्वरूपी स्मरणात राहिलं पाहिजे. योगायोगानं या ठिकाणी मला आज यायची संधी मिळाली. मित्रांनो, माझी वसुंधरा अभियान हे पर्यावरण वातावरण विभाग महाराष्ट्र शासनाने राबवलेले हे अभियान आहे. या अभियानमध्ये माझ्या विरसई गावाने खूप मेहनत केली. एका ग्रामसेवकाच्या माझ्या ग्रामस्थ सगळे उभे राहिले आणि ज्या गावामध्ये घरपट्टीचं उत्पन्न 2 लाख रुपये होते, आज आपण एखाद्या आपल्याला लोकप्रतिनिधीमार्फत आपल्याला चांगल्या पद्धतीचं अनुदान मिळतं, परंतु ॲट अ टाइम आपल्याला 50 लाख रुपये देणे हे फक्त माझी वसुंधराने आम्हाला शक्य करून दिलं. आणि ह्या माझी वसुंधरामुळे ह्या आयुष्यात कधीही स्वप्न बघितले नव्हतं की आपण विमानात बसू. राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानांतर्गत यशदामार्फत 2 वर्षापूर्वी मध्य प्रदेशमध्ये या ठिकाणी इंदोर या ठिकाणी मला अभ्यास दौरा मिळाला. त्या दौऱ्यामध्ये तिथल्या पंचायत राजचा अभ्यास करण्याची संधी मिळाली. आणि ह्या मागील 8 दिवसापासून परवाच्या दिवशी आज सकाळीच मी आलोय चेन्नईमध्ये. मी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियानमध्ये चेन्नईमध्ये तमिळनाडूमध्ये तिथली ग्रामपंचायत व्यवस्था कशी चालते, त्यांचं काम कसं चालतं आणि ह्याचा करण्याचा अभ्यास करण्यासाठी राज्य शासनामार्फत मला पाठवलं गेलं. ह्याच्या मागे हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहेत. मी माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना पण एवढंच सांगेन की आमच्या कोकणामध्ये टॅलेंट हा खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण तो टॅलेंट आहे ना इयत्ता 10वीपर्यंत असतो. आफ्टर that त्या टॅलेंटला कुठेही येत, कारण त्याच्यासाठी फक्त एक थोडं भविष्यात मार्गदर्शनाची गरज असते. आज 100% 10वीचा कोकण बोर्डाचा निकाल असणाऱ्या मुलं आज IAS IPSच्या एक्झाममध्ये आम्ही मागे का पडतो ह्याचं कुठेतरी बारकाईनं आपण अभ्यास करायला पाहिजे. मित्रांनो, आपण परीक्षेसाठी कधी अभ्यास करू नका. विद्यार्थी आज मी आज बघितले की माझ्या शाळेतल्या मुलांना 80, 85, 74, 75% मार्क्स मिळतात, परंतु पुढे टिकत नाहीत. मी माझ्या पालकांना विनंती करेन की मुलांना भविष्यामध्ये त्यांच्या कलेने जाण्यासाठी प्रयत्न करा. या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धेमध्ये आज सगळे जे खेळत आहेत, मी मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगेन की कबड्डी हा स्पोर्ट्समनचा गेम आहे. आज तुम्हाला जर स्ट्रगल बघायचं असेल तर दीपक हुडाचा स्ट्रगल बघा. यूट्यूबला रील करण्यापेक्षा दीपक हुडा ही अशी एक व्यक्ती आहे की त्या विद्यार्थ्यांना वयाच्या 18व्या वर्षी आई वडील वारल्यामुळं चांगला विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला. बहिणीची दोन मुलं सांभाळून रात्रभर मेहनत करून त्या विद्यार्थ्यानं आज कबड्डीमध्ये भारत देशाचं प्रतिनिधित्व केलं. तुम्हाला जर शिकायचंच असेल तर आयुष्यात जर कुणाचा आधारस्तंभ किंवा कुणाला जर आदर्श मानायचा असेल तर नंदुरबार जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत ते राजेंद्र भारूड यांचा सांगा. आदिवासी समाजाचा एक मुलगा प्रतिकूल परिस्थितीवरती मात करून एक IAS officer होतो, तर आम्ही का होऊ शकत नाही? आम्हाला सगळ्या गोष्टी मिळाल्या आहेत. मित्रांनो, माझ्या इथे सगळ्या लोकांना किंवा खेळाडूंना एवढं सांगेन, there is no shortcut for success. तुम्हाला आयुष्यात जर सक्सेस मिळत असेल तर हार्डवर्क शिवाय पर्याय नाही. कारण मी माझी वसुंधरासाठी जे गेली वर्षभर एवढी मेहनत घेतली, कारण त्या माझी वसुंधरामध्ये एक वर्षामध्ये जे 96 शनिवार आणि रविवार असे 48 48 येतात, त्यातले 82 आणि 82 शनिवार रविवार मी विरसईमध्ये काम केलं. सक्सेस हे सहजासहजी मिळत नाही. शाळेत असताना एक वाक्य वाचलं होतं, if you want to success, success is directly proportional to the amount of the hard work and the time you have invested to achieve that goal. तुम्हाला जर एखादा सक्सेस मिळायचं असेल तर त्या सक्सेससाठी तुम्हाला आयुष्यभर मेहनत करायची पाहिजे. स्वप्न अशी बघा की ती तुम्हाला स्वप्न अशी स्वप्न बघा की तुम्हाला ती झोपूनच दिली पाहिजे नाही, कारण स्वप्न ही रात्री झोपेत बघितलेली स्वप्न नसतात. कारण जीवनात सक्सेस जर मिळत असेल तर काहीतरी चांगलं करा. मी माझ्या दत्तकृपाच्या कृपेने सर्वांना विनंती देतो की विरेश कदमची जोपर्यंत ही ज्योत जिवंत आहे तोपर्यंत ह्या क्रीडा स्पर्धेला जे लागणारं सहकार्य आहे ते माझ्या परीने मी 100% करेन. आज मी शब्द देईन, कारण कुठेतरी ह्या समाजाची माझी बांधिलकी आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आज क्रीडा रसिक या ठिकाणी आहे. भविष्यात मी माझ्या पालवणी गावातील ग्रामस्थांना एकच विनंती करेन, शासनाचं जर कोणतंही अभियान राबवायचं असेल तर कधीही मला हाक मारा, तुम्ही माझी वसुंधरासाठी प्रयत्न करा. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विरेश कदमला फोन येतात. आता जर सांगायचं म्हटलं तर दापोली तालुक्यातील टाळसुरे ग्रामपंचायत असेल, आपटी असेल, मंडणगडमधील अडखळ असेल किंवा राजापूर तालुक्यातील खरवते ग्रामपंचायत असेल, सिंधुदुर्गमधील किंजवडे ग्रामपंचायत असेल, पालघरमधील खालिवली ग्रामपंचायत असेल, ह्या ग्रामपंचायती ज्या सक्सेस होत आहेत त्याच्यामागे विरेश कदमचं खूप मोठं श्रेय होतं. परंतु आपण मेहनत केली, चांगलं काम केलं. मी नेहमी म्हणतो की ज्या विद्यार्थ्याची खरंच म्हणजे विमानात बसायची लायकी नव्हती, परंतु एक चांगलं काम केल्यानंतर शासनाच्या पगारातून मी विमानात बसून आलो. हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद माझ्यासाठी कायमस्वरूपी राहू द्या. मी पुन्हा एकदा सांगतो, ग्रामपंचायतीचा विकास करायचा असेल तर सगळ्यांनी एक दिवस एकत्र या. एक तुमच्या गावचं सगळं असेल तर सगळ्यांना जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत विकास हा शक्य नाही. एका ग्रामसेवकाच्या पाठीमागे माझं विरसई गाव उभं राहिलं, म्हणून आर आर आबा पाटीलमध्ये 40 लाखाचं जिल्ह्याचं बक्षीस आणि महाराष्ट्राचं माझी वसुंधराचं 50 लाखाचं बक्षीस. आणि या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगतो, चाळकोबाच्या कृपेने ह्या वर्षी मी राज्याला 1.5 कोटीच्या बक्षिसासाठी नक्कीच मिळवेल. याच्यासाठी मित्रांनो, हे सगळं घडवण्यासाठी माझे एक मित्र आहे दिनेश राणे म्हणून, working as a extension officer in Panchayat Samiti Khed. त्याचं सुद्धा मला खूप सहकार्य आहे, कारण विरेश कदम आणि दिनेश राणेंची पार्टनरशिप आहे ना खूप मोठी आहे, कारण त्यांच्या दोघांच्या सहकार्यावरती आम्ही प्लॅनिंग करतो. मित्रांनो, त्याच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा.
ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना. मला या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं त्याबद्दल मी सगळ्यांचा ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.